नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज अगदी सकाळी सकाळी उठल्यानंतर डायरेक्ट आपण शेताची पाहणी करण्यासाठी, अगदी भात पाहण्यासाठी मात्र इथे शेतावरती निघालो. शेतावरती निघाल्यानंतर अगदी भाताची पाहणी पूर्णपणे करून पुढे पुढे जॉगिंग करण्यासाठी अगदी पुढे निघाल्यानंतर आपण पाहत आहोत आम्ही डायरेक्ट थेट पोहोचलो ते म्हणजेच आमच्या या मैदानावरती. मैदानावरती पोहोचल्यानंतर अगदी आपण पाहत आहोत थोडासा व्ह्यू मात्र भरपूर चांगला आपल्याला पाहायला भेटला होता. अगदी सूर्योदय होणारच होता आणि सूर्योदयाच्या वेळेसच आपण बरोबर मैदानावरती पोहोचलो होतो. आपल्या सोबतीला आपला बॉडीगार्ड सकरू देखील तिथे उपस्थित होता. त्याचनंतर अगदी आपण प्रॅक्टिसला सुरुवात केली. प्रॅक्टिसला सुरुवात केल्यानंतर लगेचच आपला देखील प्रॅक्टिसचा वेळ चालू झाला. अगदी आपला डाव आल्यानंतर पहिला चेंडू बाउंड्री लाईनच्या बाहेर पाठवल्यानंतर सूरज मात्र हात ठेवून पाहतच राहिला. त्याच्यानंतर आपण पाहत आहोत काही चेंडू अगदी भरपूर चांगले खेळून काढले, जिथे कुठेतरी मध्ये कॉन्फिडन्स वाढण्यासारखे स्ट्रोक अगदी बॅटला अगदी बॉल स्पर्श होत होते. त्याचमुळे थोडासा कॉन्फिडन्स देखील चांगला आपल्याला पाहायला भेटला. अगदी भरपूर चांगली प्रॅक्टिस सकाळच्या सत्रामध्ये मात्र मिळाली. पूर्णपणे प्रॅक्टिस घेतल्यानंतर अगदी आपण पाहत आहोत मोठे मोठे स्ट्रोक सजवले जात होते आणि त्याचमुळे कॉन्फिडन्स अगदी चांगला पाहायला भेटला होता आजच्या दिवसाचा. त्याचनंतर अगदी व्ह्युअरसाठी मात्र एक अजून देखील शेवटच्या मोमेंटला एक व्ह्यू घेण्याचा मी प्रयत्न केला आणि नक्कीच भरपूर चांगला व्ह्यू आपल्या मैदानाचा आपल्याला पाहायला भेटलेला होता. हे पहा, अशा पद्धतीने हे आमचं मैदान, इथे सगळं काही आम्ही शिकतोय. त्यानंतर आपण आपल्या रस्त्याला निघालो. आजची देखील आपली रेग्युलरची ड्युटीप्रमाणे आपण आज देखील आपल्या रस्त्याला निघालो मुंबई नाशिक हायवेला. आणि नक्कीच त्यानंतर आपण थोड्याच वेळात लगेचच मैदानाकडे पोहोचणार होतो, परंतु आजच्या दिवसाचं शेड्यूल मात्र अशा पद्धतीने होतं. ग्राउंडवरती पोहोचल्यानंतर लगेचच मॅचची सुरुवात आपण करणारच होतो आणि त्याचमध्ये अगदी दोन्हीही टीम मात्र सज्ज झालेल्या होत्या. बरोबर वेळेमध्ये मात्र आजच्या दिवसामध्ये मॅच चालूच होणार होत्या आणि त्याचीच पूर्वतयारी मात्र झालेली होती. आणि त्यानंतर पहा फलंदाज अगदी पहिल्या मॅचसाठी मात्र इथे मैदानाच्या आतमध्ये इथून दाखल झालेले होते. अगदी पाहायला गेलं तर अगदी वेळेमध्ये सगळेच उपस्थित होते. त्याचमध्ये आपण पाहता आहोत पंचांच्या भूमिकेमध्ये थांबणार होते ते नामदेवजी डोळस सर. अगदी भरपूर चांगली कामगिरी आणि पूर्णपणे शेड्यूल त्यांचं या वर्षाचं पॅक आहे, कारण भरपूर चांगली कामगिरी प्रत्येक टुर्नामेंटमध्ये करतायत. त्याचनंतर आपण पाहत आहोत अगदी मॅच समाप्त झाल्यानंतर अगदी दुसऱ्या मॅचची देखील लगेचच सुरुवात आपल्याला करताना आपल्याला पाहायला भेटली.
अगदी भरपूर चांगले चांगले सामने मात्र रंगत होते आणि त्यानंतर काहीच वेळानंतर आपण सेकंड राऊंडला देखील सुरुवात केली. संघर्ष 11 बोरीचापाडा संघ सध्या तरी मैदानाच्या आतमध्ये मात्र दाखल होत असताना आपल्याला पाहायला भेटतोय. अगदी पहिला राऊंड भरपूर मोठा फरकानं विजय त्यांनी मिळवलेला होता. सेकंड राऊंडसाठी ते देखील सज्ज झाले आणि अगदी आपण पाहता ते मैदानाच्या आतमध्ये इथून दाखल झालेले आहेत. सेकंड राऊंडला खऱ्या अर्थानं आजच्या दिवसाची सुरुवात देखील आपण केली. त्याचनंतर अगदी पाहायला गेला तर शिरोळच्या विपक्षामध्ये हा सामना होता आणि पॉपिन्समध्ये ओपनर फलंदाज या मॅचमध्ये देखील नाराज करून अगदी शून्यावरती बाद झाला आणि पॉपिन्स इथे डगआउटला गेल्यानंतर अगदी आपण पाहत आहोत तो सामना संपल्यानंतर एक मोठा सामना आपण पाहत आहोत. अगदी हाय व्होल्टेज मॅच मात्र झाला आणि तिथे तांबडमाळ संघ मात्र तो सामना विजय अगदी झालेला होता आणि त्याचमुळे आता राहिला तो शेवटचा मॅच आणि अर्थातच क्वालिफायचा राऊंड मात्र शिल्लक राहिलेला होता. परंतु काहीच तुर्तास मॅच झाल्यामुळे तांबडमाळ संघाला थोडंसं आपण रेस्ट देण्याचा प्रयत्न केला, म्हणजे 5 ते 10 मिनिटाचा तिथून ब्रेक होता आणि त्याचनंतर लगेचच आपण क्वालिफायच्या राऊंडकडे मात्र वळणार होतो आणि त्याच मॅचचा टॉस आता इथे होतो आहे. पहा, पॉपिन्स आणि सुनील अगदी टॉस उडवण्यासाठी तिथे उपस्थित होते आणि पॉपिन्सनं टॉस जिंकल्यानंतर पहा कशा पद्धतीने त्याची रिॲक्शन होती. अगदी टॉस तो जिंकला आणि त्यानंतर आपण फिल्डिंग करण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे क्वालिफायच्या राऊंडमध्ये. आणि हा पहा पूर्णपणे स्क्वॉड आपल्याला मैदानाच्या आतमध्ये जाताना पाहायला भेटला आहे. ही पहा स्ट्रॅटेजी मैदानाच्या आतमध्ये रमेश या टीमचा कॅप्टन आणि पूर्णपणे त्याच्या एकजुटीमध्ये हा संघ पूर्णपणे तो खेळतोय आणि पूर्ण प्लॅनिंग आखून अगदी क्वालिफायचा राऊंड आणि त्याचमुळे हंगामाची सुरुवात चांगली करायची आहे हे सगळं काही सांगत असताना कॅप्टन मात्र भरपूर चांगली कामगिरी रमेश इथे करून दाखवतोय आणि त्याच्या सोबतीला सगळेच खेळाडूंनी मात्र आज भरपूर चांगला खेळ आजच्या दिवसामध्ये पूर्णपणे दाखवलेला होता आणि ही स्ट्रॅटेजी पूर्णपणे या मॅचची आखली जाते. आणि त्याचनंतर गणपती बाप्पाचा जयघोष करत अगदी मॅचची सुरुवात यावेळेस मात्र झाली. आणि त्याचनंतर दुसऱ्या बाजूनं आराध्य स्पोर्ट्स तांबडमाळ संघाचे दोन हार्ड हिटर फलंदाज अर्थातच विजय आणि महेश ही जोडी लगेचच मैदानाच्या आतमध्ये तिथून मात्र दाखल झाली. महत्त्वाची जोडी होती. अगदी आपण पाहत आहोत पहिलीच इनिंग आणि पहिल्याच इनिंगमध्ये मात्र ओपनर फलंदाज विजय आणि महेश मैदानाच्या आतमध्ये दाखल झाले. अगदी 30 धावा त्यांनी काढलेल्या होत्या आणि 31 धावा करायच्या होत्या 3 ओव्हरमध्ये. आणि त्यानंतर त्यांची फिल्डिंग आल्यानंतर आपण पाहत आहोत त्यांची देखील स्ट्रॅटेजी आपल्याला पाहायला भेटली. तितकंसं जास्त मोठं टार्गेट नव्हतं, त्याचमुळे आपण पाहिलं तर या मॅचमध्ये अगदी आपण कामगिरी करत असताना 30चं टार्गेट असताना शिरोळ संघाकडनं मात्र ओपनिंगची जोडी आपल्याला पाहायला भेटली ती मयूर आणि पॉपिन्स. पुन्हा एकदा आपल्याला ओपनरची जोडी पाहायला भेटली. या मॅचमध्ये मात्र मयूर अगदी मैदानाच्या आतमध्ये दाखल झाला आणि पहिल्या बॉलपासून मात्र चौकार षटकारांची अगदी आतिषबाजी त्यांनी केली आणि त्याचमुळे शिरोळ संघ आजच्या दिवसामध्ये क्वालिफाय झाला. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.